वहिनींचं आगमन झालं आहे. नमस्कार वहिनी, जेवण झालं का तुमचं वहिनी? सोनाली ताई नमस्कार. लाईक केलं, thank you. न म्हणता न बोलता आज कस काय जमलं बाबा लाईक करायला? दीपा वहिनी, जेवण करायला या. दादाचं आगमन झालं आहे. नमस्कार दादा. काल मी फोन केला होता दादा तुम्हाला. मी काल तुम्हाला फोन केला होता, तुम्ही काही बोललेच नाही जास्त. अंधक अंधक दिसतोय बर का. हाय, नमस्कार सगळ्यांचं, माझ्या लाईव्हला स्वागत आहे. कमेंट करा सगळ्यांनी, जे BCCवर आहे त्यांनी सगळ्यांनी कमेंट करा.
दीपा वहिनी कुठं गेल्या? कमेंट करा सगळ्यांनी. जे कोणी माझ्या लाईव्हला असेल त्यांनी कमेंट करा. सीसीवर बसू नका, कमेंट करा. मी काल गडबडीत होते का? मलाच असं झालं का मी काही चुकून वेगळीकडनं फोन तर नाही लावला, मला असं झालं होतं. म्हणलं चुकून दुसरीकडे फोन तर नाही लावला गेला होता माझ्याकडून. नमस्कार. जे कोणी ना मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये कमेंट करा बरं का, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. इंग्लिश येत नाही वाचता, समजून घ्या ग. सगळ्यांनी समजून घ्या. मराठी किंवा हिंदीमध्ये कमेंट करा, इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. तुला एका मॅडमचा कॉल आला होता का? कॉल नाही बाबा, नाही आला. अहं. 2 मिनटं, मी मोबाईल चांगला पुसते. हां, तेच म्हटलं भुरकं भुरकं काऊन दिसतंय. खूप भुरकं दिसत होतं मोबाईल. हां, आता दिसतोय क्लिअर. मी नंबर दिला होता. अच्छा, नंबर दिला होता का? मला तर नाही आला कॉल. कमेंट करा. माझ्या लेडीज मॅडम आहेत. काल आहे ना, मला खरं सांगू का इमानदारी, मला लेडीज सारखाच आवाज आला होता. मग मीच कन्फ्यूज झाले नेमकी मी फोन लावलं तर लावलं कोणाला. मलाच विचारत मीच पडले, नेमकं माझ्याकडून गलत लागला का काय फोन. मी तुमचं नाव सांगते पण ते म्हणता नंतर बोलतो नंतर बोलतो. मग नेमकं तुम्हीच होते का दुसरं कोणी होतं हे नव्हतं माहिती. हं.
तुला मी नंबर देतो मॅडमचा. बरं बरं. हा बरं, मला आहे ना हे करावं लागेल, पेन घ्यावं लागेल जवळ. मी होते. अच्छा, तुम्ही होते का? कमेंट करा, जे कोणी लाईव्हला आहे त्यांनी कमेंट करा. सीसीवर बसू नका, सीसीवरून खाली उतरा. वा वा, तू सल्ला देतो ना नंबर. काय म्हणले? वा तू सल्ला देतो नंबर. नाही कळलं बरं का मला. मेसेज का डिलीट होत आहे पण? कमेंट करा, जे कोणी माझी लाईव्ह बघत असेल त्यांनी कमेंट करा. द्या बरं नंबर. घेतलाय मोबाईल जवळ आपलं. वास वास तो नाही कळलं शब्द बरं का, लय अवघड आहे. तुला नंबर देतो, नंबर देतो हे कळलं. व्यक्तीला आहे का काय काही कळलं नाही. जेवण झालं का? हो, आताच झालं, हात धुतला आणि इकडंच आले. जेवण करूनच उठले, कारण की लय चिडवता आम्हाला, जेवताना दाखवती असं तसं, म्हणून मी आज लवकर जेवण करून घेतलं. तिकडं देतो नंबर, त्यांना देतात का नंबर? बरं बरं बरं, द्या त्यांना नंबर द्या, काही अडचण नाही. बाकी काय चाललं? कमेंट करा, जे कोणी माझ्या लाईव्हला आहे त्यांनी कमेंट करा. सीसीवर 3 जण आहे, कमेंट करा प्लीज. बाकी जेवण झालं का दादा तुमचं?
कमेंट करा फास्ट. घेशील अमृत चूर्ण, अमृत चूर्ण घेशील ना आता इटोर. आणि किती नेमके त्याचे पैसे किती अमृत चूर्णाचे? कितीला आहे ते प्रोडक्ट वगैरे? एक तर चार्जिंगच संपली, मोबाईल खाली ठेवायला व्यवस्थित. कमेंट करा, जे कोणी लाईव्हला आहे त्यांनी कमेंट करा. सीसीवर बसू नका. घेईल ना, माझ्या बजेटमध्ये जर का असेल अमृत चूर्ण तर मी नक्की घेईल. कमेंट करा. कमेंट थांबल्या का काय बाबा?